निराळे वस्ती येथे मूळव्याधीवर उपचार करणाऱ्या बोगस डॉक्टर सी के मंडल यांच्याकडून सर्व कागदपत्रे ताब्यात घेतली आहेत. त्यांची आठ दिवस पडताळणी केली जाईल, तसेच त्यांचे फलक सील केले जाईल, अशी माहिती महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली. मंडल हे मागील पस्तीस वर्षापासून अशा प्रकारे उपचार करत आहेत. प्रमाणपत्र कोठून घेतले, कसे घेण्यात आले याबाबत चौकशी केली जाणार आहे. उपचार केलेल्या रुग्णांची नावे डायरीत आहेत, त्यांनाही बोलावण्यात येणार आहे. त्यांच्याकडे उपचार, पैसे याबाबत माहिती घेतली जाणार आहे. रुग्ण उपलब्ध नसतील तर फोनवर ही माहिती घेतली जाणार आहे. येत्या दोन दिवसात त्यांच्या दवाखान्याचे फलक सील केले जाणार आहे, अशी माहिती यावेळी दिली. पात्रता नसताना बेकायदेशीर वैद्यकीय व्यवसाय करून फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला आहे. डॉक्टर सी के मंडल, निलिमा मंडल आणि देबाशिष दिलीप कुमार शर्मा राहणार उमानगरी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी सचिन अलकुंटे यांनी फौजदार चावडी पोलिसात फिर्याद दिली आहे.